ससून सर्वोपचार रुग्णालय येथील कटक आरोपी Dr. Ajay Tawre यांच्या अनेक बेकायदेशीर कारोबाराबद्दल त्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करणाऱ्या कर्मचारी सोबतच शिकाऊ महिला डॉक्टरांना डॉक्टर तावरे यांच्याकडून हॉस्टेलवर होणारा त्रास आणि अनेक भ्रष्टा भ्रष्टाचार प्रकरणाची पोलखोल करण्यासाठी ससून सर्वोपचार रुग्णालयात बैजी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सफाई कर्मचारी तक्रार निवारण समितीचे उपाध्यक्ष डॉक्टर sudhakar Panikar यांनी पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत खुलासा केला. यावेळी विनोद निनारिया व कार्यालयीन सचिव श्रीमती रेखा राजे देखील उपस्थित होत्या.
आपल्याला कल्पना नसेल, पोलीस शोधत होते इकडे तिकडे, पण शासकीय वाहनमधून त्या त्याला तिथून फरार करण्यात आले. त्याचप्रमाणे अनेक किडनी राकेटचे प्रकरण असन, पेपरमध्ये बातमी होता, चौकशी चालू होते. किडनी राकेटमध्ये मेन आरोपी होता जो ससून हॉस्पिटलमध्ये जो एखादा पेशंट आल्यानंतर त्याचा मृत्यू होणार असन त्या आधी वैद्यकीय अधीक्षकाला कळवत असतो, त्यांना लगेच त्याच्या चिरफड करून त्याच्या आतले जो अवयव आहे किडनीसारखा हे सगळा कडू काढून घेतो आणि ट्रान्सप्लांट करतो. यापूर्वी देखील या प या प्रकारांमध्ये अनेक तक्रार किडनी किडनी पेशंटच्या पोटातला जो अचानक त्यांना पोस्टमार्टम केले त्या पोटातील काहीच नाही अशा प्रकारच्या अनेक तक्रार त्या ठिकाणी.
आता तुमची मागणी काय नेमकी?
आमच्या मागणी आहे अजय तावरे सुटायला नाही पाहिजे, अजय तावरेवर कडक कारवाई व्हायला पाहिजे, कायमस्वरूपी त्याला बडतर्फ करायला पाहिजे. निलंबित करून काय उपयोग आहे? निलंबित केल्यानंतर परत ते सगळा हे सोडून येणार जामीनवर, आणि जामीनवर आल्यानंतर सगळा बिझनेस फोडणार, करोडो रुपये देऊ लाल लालच देऊन बिझनेस फोडून घेणार आणि परत तिथे येऊन बसणार. म्हणून त्याला निलंबित नाही, कायमस्वरूपी त्याला बडतर्फ करायला पाहिजे असं आमच्या मागणी आहे.
ह्याच्यात हात कुणाचा वाटतो तुम्हाला ह्याच्यात?
यामध्ये आज जो सत्तेवर असलेला बीजेपी सरकारच्या आहे, मुख्यमंत्रीचा आहे, आरोग्यमंत्रीचा आहे, उपमुख्यमंत्रीचा हात त्यांच्या डोक्यावर आहे. आता आपल्याला कल्पना असेल अजितदादाचं नाव येऊन येऊन ते थांबले. परत अजितदादाचे आशीर्वाद यांच्या तोंडातून अनेकदा अजितदादाच्या पीएनचा फोन येताना मी स्वतः तिथं बसलेला आहे, ऐकलेला आहे. अजितदादाच्या हात त्याच्या त्याच्या डोक्यावर आहे आणि फडणवीसच्या डोक त्यांच्या हात डोक्यावर आहे आणि मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या डो यांच्या डोक्यावर हात आहे. त्याच्यामुळे त्याच्या सस्पेंड होतो आणि पुन्हा तिथे येतो.
तुम्ही आंदोलन आंदोलन करण्याचा इशारा दिला.
आणि आम्ही अगर समजा आम्ही आज पोलीस कमिशनरला भेटणार भेटण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यांना पुन्हा एकदा आम्ही निवेदन देणार आहोत. अजय तावरेवर कडक कारवाई नाही केला, त्याला ससून प्रशासनाने बडतर्फ नाही केला, आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर प्रथम आंदोलन चालू करणार आहे. आधी या मोठ्या प्रमाणे आंदोलन असन, कर्मचारी अनेक तिथं रस्त्यावर उतरणार, कारण कर्मचारीला खूप त्रास आहे, महिला कर्मचारीला खूप त्रास आहे, जेंट्सला त्रास आहे. तर म्हणून आमच्या या तावरेच्या विरुद्ध तोपर्यंत त्याला बडतर्फ करत नाही, आम्ही तीव्र आंदोलन करत राहणार.